नमस्कार मराठी मंडळी, माजी मुख्यमंत्र्यांच्या पत्नीचे आज निधन. तर याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. मृत्यू हे अंतिम सत्य जरी असले तरी ज्या कुटुंबातील व्यक्ती जाते त्या कुटुंबावर असलेला तो मोठा आघात असतो, मग ती सामान्य, राजकीय किंवा वयोवृद्ध व्यक्ती असो. तर आता माजी मुख्यमंत्र्यांच्या कुटुंबामध्ये शोककळा पसरली आहे. माजी मुख्यमंत्र्यांच्या पत्नीचे निधन झाले आहे. त्यांच्या निधनानं महाराष्ट्राच्या गेल्या साठ वर्षांच्या राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक जडणघडणीतील एक महत्त्वाचा साक्षीदार गमावला आहे. माजी मुख्यमंत्री, राज्याचे दिवंगत ज्येष्ठ नेते बॅरिस्टर ए आर अंतुले साहेबांच्या पत्नी नरगिस अंतुले यांचे वृद्धापकाळाने निधन झाले आहे. त्यांनी सत्याऐंशीव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. ए आर अंतुले यांना राजकारणात, सार्वजनिक जीवनात पत्नी नरगिस यांनी भक्कम साथ दिली होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.